अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मीठ जसं पूर्ण अन्न आहे, ज्याप्रमाणे मिठामुळे जेवणाची चव वाढते, त्याचप्रमाणे जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष असे महत्त्व आहे. मिठाचे काही उपाय जे आहेत तर ते ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहेत, जे केल्याने व्यक्ती अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकते. स्वयंपाकघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी ज्योतिषशास्त्रामध्ये वापरल्या जातात. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ हे वापरलं जातंच, त्याचबरोबर जीवनामधील समस्यांवरती मात करण्यासाठी मिठाचे अनेक उपाय हे जे आहेत तर ते ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहेत. असे मानले जाते की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दाखवत असतात. पैसा मिळवण्यासाठी आणि कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. आज याच मिठाचे चार खास उपाय जे आहेत तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्राप्रमाणे वास्तुशास्त्रात देखील मिठाचे उपाय सांगण्यात आलेले आहेत. असे म्हणतात की खडे मिठाचा योग्य उपाय आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी केला जातो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. असे केल्यास एवढेच नाही तर पैशाशी संबंधित समस्या देखील दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग देखील उत्पन्न होतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नाही तर समुद्री, ज्याला आपण खडे मीठ म्हणतो, या मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. सगळ्यात पहिला जो उपाय आहे तर तो धनप्राप्तीसाठी कसा करायचा हे आपण जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखादी व्यक्ती बऱ्याच काळापासून आर्थिक संकटात असेल, विनाकारण पैसे गमावत असेल तर त्यांनी मिठाचा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करावा. एक ग्लास पाणी भरून त्यात एक चमचा खडे मीठ टाका आणि त्यानंतर तो जो ग्लास आहे तर तो ग्लास तुम्ही घराच्या नैऋत्य दिशेच्या कोपऱ्यामध्ये ठेवा. हा उपाय सलग तुम्ही एक महिनाभर जर केला तर तुम्हाला धनहानीपासून तुमची मुक्ती होईल. लक्षात ठेवा की हे जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला दर 2 दिवसांनी बदलत राहायचं आहे. पुढचा उपाय कौटुंबिक कलह दूर होण्यासाठी करायचा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाच्या मदतीने घरातील कलह देखील दूर करता येतात. घरात रोजचे वाद विवाद तणाव असतील तर घराच्या बाथरूममध्ये एका काचेच्या भांड्यामध्ये चमचाभर खडे मीठ तुम्हाला ठेवून द्यायचं आहे आणि हे जे मीठ आहे ते तुम्हाला दर आठवड्याला बदलायचे आहे. त्यामुळे काय होईल की नकारात्मक ऊर्जा ते मीठ शोषून घेईल आणि तुमच्या घरामध्ये शांतता जी आहे तर ती नांदेल. पुढचा तिसरा जो उपाय आहे तर तो कर्जमुक्तीसाठी आहे. जर समजा तुम्ही दीर्घकाळ कर्जामध्ये बुडालेले आहात आणि आर्थिक संकट तुमची साथ सोडत नसतील तर ज्योतिषशास्त्रामध्ये कर्जातून मुक्त होण्याचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले आहेत. त्यापैकी एक म्हणजे रविवारी घरी ज्यावेळेस तुम्ही लादी पुसत असताना त्यावेळेस त्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 चमचे समुद्री मीठ जे आहे तर ते टाकायचे आहे आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सलग 3 महिने जर तुम्ही केलात तर तुमच्या घरातील व्यक्तींचे उत्पन्न वाढते आणि लवकरच तुमची कर्जापासून मुक्ती होण्यास मदत होईल. पुढचा चौथा उपाय, लहान लहान मुलांच्या संरक्षणासाठी आपण लहान मुलांची बघा नेहमीच मीठ आणि मोहरीने दृष्ट काढत असतो. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यातसुद्धा एक चिमूटभर खडे मीठ टाकून जर आंघोळ तुम्ही तुमच्या लहान मुलांना घातलात, कमीत कमी हा जो उपाय आहे तर तुम्ही आठवड्यातून एकदा जरी केलात तरी तुम्हाला याचा खूप चांगला फरक जाणून येईल. या व्यतिरिक्त एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा खडे मीठ टाकायचे आहे आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवून घेऊन फेकून द्यायचे आहे. असे केल्याने मुलांचे वाईट ऊर्जेपासून, वाईट दृष्टीपासून संरक्षण होत असते. तर हे होते आपले खडे मिठाचे फायदे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.